तर नमस्कार मित्रांनो, अं, आज व्हिडिओ बनवायचा विषय असा झाला की सकाळी एक अचानक कॉल आला की असं असं मी रेठरे कारखान्यावर आलोय अं, एका दुकानातनं, की म्हणजे दुकानदारांचा फोन आला की असं असं कोणतर तुम्हाला भेटायला आले न अं, तुम्ही कुठं आहे आत्ता? तर मी म्हटलं मला एक पंधरा वीस मिनिट वेळ लागेल. तर परत म्हटलं कोण आलंय द्या त्यांच्याकडे. तर अं, मला हे आपले प्रत्येक आपल्या मला वाटतं सात आठ महिने झालं आपल्या व्हिडिओला प्रत्येक व्हिडिओला कमेंट असत्या अं, योगेश भिसे म्हणून. तर अं, ते म्हटले मी तुमचा सबस्क्रायबर आहे आणि क- त्यांची कमेंट असते प्रत्येक व्हिडिओला. म्हटले मी तुमचा सबस्क्रायबर आहे, पण मला नक्की माहीत नव्हतं नक्की कोण आहे. तर अं, तर नाव पण काय मी विचारलं नाही. तर ते म्हणले असं असं आलोय तिथं थांबलो या. मग मला जरा वेळ लागला यांच्यापर्यंत जायला. सकाळी साडेसातला सांगलीतून आले ते, स- सांगलीच आहे ते प्रॉपर. मग त्यांना वेळ लागला. मग तिथं साडेसातला निघाल्यानंतर ते तिथून तिथं भेटायसाठी खास आपल्याला कराडाजवळ आली ती, एवढ्या लांबचं अंतर कापून फक्त आपल्या प्रिन्सला भेटायसाठी एवढ्या लांबून आली ती. तर तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. तर तुम्ही म्हणजे कसं काय तुम्हाला एवढं कसं काय वाटलं की मी एवढ्या लांबून फक्त प्रिन्ससाठी असं भेटायसाठी, फक्त यांचं दुसरं काय काम वगैरे या भागात काय नाही. मी म्हटलं दुसरं काय का, तर नाही म्हटले फक्त मला ते प्रिन्सला तुमचा व्हिडिओ बघतो मी, फक्त मला त्याला बघायसाठी विचारपूस करायसाठी मी एवढ्या लांबून आलोय. काय वाटलं?
नमस्कार, माझं नाव योगेश भिसे, मी सांगलीवरून आलो.
नमस्कार. हा तिकडे समोर.
मी तुमचे व्हिडिओ पाच सहा महिने झाले बघतोय
हा
आणि मला स्वतःला बारा वर्षांनी मूल झाले, त्यामुळं त्याची काय अडचण असती, त्याचं काय त्रास असतो हे मी स्वतः अनुभवले वैयक्तिक.
होय, दुःख होय.
त्यामुळं प्रत्येक वेळी मला तुमचे व्हिडिओ बघताना ते जाणवायचं, मनापासून ते भरून यायचं.
हा
दोन चार महिने झाले मी विचार करतो की दादांना भेटायचं आहे, ताईंना भेटायचं आहे, पण
हम्म.
आणि परत होय जायचंच.
तो योग काय जुळून आला नव्हता. पण आज म्हटलं जायचंच, सगळी कामं बाजूला ठेवली, सकाळी साडेसातला घर सोडलं, म्हटलं आज आज त्यांना भेटायचं म्हटलं. आज
हो. तर मित्रांनो बघितलं का एवढ्या लांबून म्हणजे जी तळमळ आहे हे लहान बाळांच्या विषयी तळमळ म्हणजे त्यांना काय आहे ती तुम्हाला कळत असेल की एवढ्या लांबून माणूस आज आपल्या एवढ्या ग- धाव धावपळीच्या गडबडीत सुद्धा एकमेकाला वेळ देणं आपल्याला होत नाही. पण एक ओढ काय असते बघा, प- फक्त बाळाच्या तळमळीमुळं ते आजपर्यंत म्हणजे एवढ्या लांबून आलेत भेटायला. तर खूप छान वाटलं दादा भेटून. आणि म्हणजे व्हिडिओत ना आमच्या जे आम्ही बनवतोय त्यातनं तुम्हाला असं काय वाटत होतं की की याला ही एक फॅमिली आहे की असं काय वाटत होतं आमच्या दोघांविषयी प्रिन्स विषयी असं की भावना काय वाटत होत्या?
आणि आमचं मेन.
मला भावना अशा वाटल्या की मला तुमचं तो व्हिडिओ बघून तुमच्यासारखे आईबाप ह्या ह्याच्यावर आहेत ह्याचं म्हणजे खूप शब्दात सांगू शकत नाही.
ह्या तळमळीने खरं मी इथं आलो.
म्हणजे कसं असतंय ना,
आणि त्यांनी जे नाव ठेवलं प्रिन्स, तो तो भविष्यात खरंच म्हणजे राजाच आहे तो, आणि तो राज करणार आहे भविष्यात.
नाही तुमच्या तोंडाला यश येऊ द्या, तुम तुम्ही म्हणताय तसं नक्कीच आमचा प्रिन्स चांगला होईल, आम्ही पण करत जातोय.
नक्की येणार, नक्की नक्की, शंभर टक्के होणार, शंभर टक्के होणार.
आणि मित्रांनो कसं आहे, तुमच्यासारख्या म्हणजे दादांच्या सारख्या लोकांच्यामुळं थोडीशी प्रेरणा मिळते. कारण मुलगा असा असून सुद्धा आम्ही काय टेन्शनमध्ये म्हणजे जातो वेळ आपला, पण असं जर कोणी काय सांगितलं पाठीवर थोडीशी थाप टाकली, तुम्ही करताय, करत राहा, प्रयत्न करत पुढे जायला अजून थोडंसं म्हणजे आपल्याला थोडंसं बळ मिळतं.
पुढे जायला अजून भारी वाटतं.
तर खूप म्हणजे छान आमच्यासाठी अनुभव आहे हो की पहिल्यांदाच एवढ्या लांबून बरेच व्हिडिओला बऱ्याच आमच्या कमेंट असते त्या, पण या दादांच्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट असत्या.
आणि आमचं पहिला आमचं कोणीतरी आम्ही
आणि ज्याचं त्याचं दुःख ज्याचं त्याला माहीत असतंय. आजच्या काळात तुम्ही बघितलं तर एकमेकाविषयी थोडंसं इकडं तिकडं माणसाचं होत असतंय, कोण कोणाला वेळ देणं एवढं शक्य नाही आपल्या धावपळीच्या जीवनात, तरी सुद्धा यांनी वेळात वेळ काढून येऊन भेटले आणि म्हणजे चांगलं सांगितलं की तुम्ही असं करताय तसं करताय, बाळाला खूप छान सांभाळताय आणि तुमच्यामुळं चांगला मेसेज पण जातोय. आणि आपल्या बाळापेक्षा सुद्धा अजून कितीतरी बाळांचं प्रॉब्लेम माणसांच्या आयुष्यात असते, ती त्यासनी या व्हिडिओमधनं थोडंसं बळ मिळेल की जगण्याची थोडी आशा मिळेल. कारण इतके डिप्रेशनमध्ये जाते ती की न सांगण्याच्या पलीकडच्या गोष्टी असते त्या. तर त्यामुळं अशा लोकांच्यामुळं पण थोडीशी आमच्या म्हणजे थोडंसं आम्हाला बळ मिळतंय की झटायला, संघर्ष करायला आयुष्यात.
आणि ज्यावेळी आम्ही पहिल्यांदा यूट्यूब चॅनलचा विचार केला की यूट्यूब चॅनल काढायचं आहे आणि आपण फॅमिली ब्लॉग आणि प्रिन्सबद्दल टाकणार आहे, त्यावेळी पहिलं आमचं एम हेच होतं की आपल्याला अशा लोकांच्यापर्यंत पोहोचायचं ज्या ज्यांच्या आयुष्यात आपल्या बाळा म्हणजे प्रिन्ससारखं बाळ आहे आणि त्यांना आम्ही स्वतः बघितलं की किती त्रास होतो, किती टेन्शन येतं, किती दिव दिवसभर आपण त्याच दुःखामध्ये असतो. मग आमचं पहिलं एम हेच होतं की काही पण करून अशा लोकांच्यापर्यंत पोहोचायचं आणि त्यांना मेसेज द्यायचा की बाळाला असा प्रॉब्लेम असून का असला तरी सुद्धा आपण आपलं आयुष्य जर ठरवलं तर चांगल्या पद्धतीनं म्हणजे आपण स्पेंड करू शकतो. आणि आज दादा आले, खरंच त्यांचं प्रत्येक व्हिडिओला तेच म्हणजे लाईक करत असतात, कमेंट करत असतात आणि खूप म्हणजे त्यांचं हे पण म्हणणं होतं की आम्ही त्यांच्याशी बोललो तर ते म्हटले की काही काहींना मुलंच नाहीत, मग तुम्हाला हे बाळ हे तर काय म्हणजे कमी आहे का, म्हणजे तर
हेच खूप मग समाधानाची गोष्ट आहे की आपल्याला मूल आहे. ज्यांना नाही आहे त्यांचं दुःख आपल्यापेक्षा जास्त मोठं आहे.
हे त्यांनी मगापासून आम्हाला सांगत होते.
ते शब्दात सांगू शकत नाही आपण, ते एवढं दुःख वाईट आहे ते.
आम्ही त्यांच्याशी मन मोकळेपणाने आम्ही दोघं पण बोललो, घरातली बोलली, तर त्यांचा सुरुवातीपासून हा सुरू होता की तुम्ही जे पॉझिटिव्ह आहात ते नेहमी पॉझिटिव्हच राहा, तुमचे विचार पण चांगले आहेत. पण त्यांनी आम्हाला अजून पॉझिटिव्ह राहण्याविषयी सांगितलं की आम्हाला जे ज्या शंका होत्या आम्ही सांगत होतो स्ट्रगल वगैरे, तर ते म्हटले प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्ट्रगल होता. त्यांनी त्यांच्या आयुष्यामधला पण स्ट्रगल सांगितलं की त्यांना बारा वर्षांनंतर मूल झालं आणि त्यामुळे ते म्हटले की आम्ही जास्त तुमच्या व्हिडिओला कनेक्ट करतो, कारण आम्ही त्यातून गेलोय, आम्ही ते भोगले, आम्हाला माहीत आहे मूल नसल्यानंतर किंवा असं बाळ असल्यानंतर कसं काय असेल आयुष्य ते आम्ही जाणू शकतो, कारण आम्ही स्वतः ते भोगले. आणि आमच्या व्हिडिओमध्ये बरेचशा अशा कमेंट असतात की जे या दुःखातून जात आहेत ते जास्त कनेक्ट होतात, कारण त्यांना पण माहिती आहे खरंच अशा मुलांना सांभाळणं किंवा असं मुलगा असताना जी परिस्थिती आजूबाजूची असते ती किती वाईट असते आणि त्यातून पॉझिटिव्ह राहणं खूप अवघड असतं. त्यामुळे दादांनी इथं आले ते आम्हाला पहिल्यांदा तर खूप आनंदाचा धक्का बसला, कारण व्हिडिओला कमेंट वगैरे येतात, पण इतक्या लांबून येणं आणि प्रिन्स त्यांच्या घरातल्यांशी आमच्याशी बोलणं, बाळाला बाळासोबत बोलणं, आमचं ऐकणं किंवा त्यांचे पण विचार शेअर करणं हे सहजासहजी कोण करत नाही. आणि एवढं म्हणजे वेळ एवढा पण हे नाही की कोण कुणासाठी एवढा देईल.
बस.
आणि दादा इथं आला, आम्हाला खूप छान वाटते दोघांना पण.
खूप छान वाटलं दादा भेटून. आणि आम्ही पण सांगलीला ज्या वेळेला प्रिन्सला दवाखान्यात हॉस्पिटलला घेऊन आलो तर नक्की तुमच्या घरी येतो.
नक्की सांगलीला या, नक्की या, नक्की नक्की नक्की.
हा हा
मी
दादा खूप
तर
आवर्जून वाट बघीन,
छान, दादांना
हा
नक्की या.
पण. आणि हे दादांचे हे विचार आहेत ते फक्त सगळ्यांच्यापर्यंत पोहोचावत. अजून दादांसारख्या लोकांची गरज आहे आमच्यासारख्या लोकांना, कारण विचारामध्ये एक प्रेरणा पण मिळते आणि विचार पण एक चांगला समाजामध्ये स्प्रेड होतो. त्यामुळे हा व्हिडिओ आम्ही बनवला की हा व्हिडिओ सगळ्यांच्यापर्यंत जावा की असे पण लोक आहेत जे आपल्याला सपोर्ट करतात की तुम्ही तुमचं आयुष्य अजून पुढे चांगल्या पद्धतीने जाऊ शकाल ना, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हे खूप छान वाटलं दादांच्या येण्यामुळं.
तर तर सांगायचा मुद्दा म्हणजे कसं, एवढ्या वेळात वेळ काढून येऊन एक थोडीशी किती म्हणजे हे होतं, तर खूप म्हणजे आम्हाला प- आमच्या आयुष्यातला पहिला प्रसंग की की असं कोणतरी आमच्या घरी बाळ बघायला, आमचा प्रिन्स असा आहे तर कितीतरी जणांना माहिती आहे, पण कधी कोण असं येऊन घरी चौकशी वगैरे त्याला काय करता कधीच कोणी विचारलं नाही आतापर्यंत.
आणि व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ बनवतो चौकशी.
माहिती आहे हा यांचा मुलगा आहे असा एवढंच, पण असं येऊन सांगणं हे पहिलीच गोष्ट आहे आमच्या आयुष्यात. त्यामुळे आमच्यासाठी लय म, असा खूप छान असा अनुभव होता. त्यामुळे दादांचं परत एकदा मला आभार मानायचे ती की एवढ्या लांबून येऊन तुम्ही थोडंसं सांगितलं, त्यामुळे आणखीन आम्हाला थोडंसं बळ मिळालं. चालतंय मित्रांनो, मग धन्यवाद.
Thank you.